महाराष्ट्र उत्तर प्रदेशमधील धर्मांतराचं मोठं रॅकेट सध्या उघड झालेलं आहे. जवळपास चारशेहून अधिक जणांचं धर्मांतर केलं गेलंय. धर्मांतरासाठी इस्लामी राष्ट्रांकडून जलालुद्दीन उर्फ छांगूर बाबाला पाचशे कोटी दिल्याची माहिती सध्या समोर येते आहे. जलालुद्दीन उर्फ छांगूर बाबा विरोधात देशविरोधी कृत्य आणि धर्मांतराचा आरोपही केला गेलाय. छांगूर बाबाचे दुबई, उत्तर प्रदेशसह महाराष्ट्रातील Pune, पिंपरी चिंचवडपर्यंत नेटवर्क होतं अशी ही माहिती समोर. छांगूर बाबा लोणावळ्यात सोळा कोटींची जमीन खरेदी करण्यासाठी पुण्यातही आलेला होता. पिंपरी चिंचवडच्या मोहम्मद खान या व्यक्तीनं छांगूर बाबा आणि या टोळीचा भांडाफोड केलेला आहे. भारतात धर्मांतरासाठी इस्लामिक राष्ट्रांकडून छांगूर बाबाच्या नेपाळमधील बँक खात्यात पाचशे कोटी वर्ग जमा झाल्याचं बघायला मिळते. तर छांगूर बाबाचं प्रकरण नेमकं काय आहे बघूयात. तर उत्तर प्रदेश, महाराष्ट्रासह देशभरात जलालुद्दीन त्याच्यावर हा आरोप आहे. एका वर्षात चारशेहून अधिक जणांचं आतापर्यंत त्यांना हे धर्मांतर केल्याचा आरोप. भारतात धर्मांतर करण्यासाठी इस्लामिक राष्ट्रांनी पाचशे कोटी दिल्याचाही आरोप बघायला मिळतोय. गोरगरिबांना हेरून पैशांचा आमिष दाखवून छांगूर बाबा त्यांचं धर्मांतर करायचा. जातीनुसार रेट कार्डही ठरवण्यात आलं होतं. खास करून हिंदू मुलींना टार्गेट तो करायचा. धर्मांतरासाठी ब्राह्मण आणि क्षत्रिय मुलींचा रेट पंधरा ते सोळा लाख रुपये होता. छांगूर बाबाची एका वर्षात विदेशातून फंडिंग मिळून मुंबई, Pune, उत्तर प्रदेशमध्ये कोट्यवधींची संपत्ती असल्याची माहिती. छांगूर बाबा आधी अंगठी विक्रेता होता, नंतर शोरूम, बंगले आणि लक्झरी गाड्या सुद्धा त्यांनी खरेदी केल्या. तर उत्तर प्रदेश, महाराष्ट्रातील Pune, पिंपरी चिंचवडमध्ये त्याचं मोठं नेटवर्क होतं अशी ही माहिती सध्या समोर येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, खरं तर धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. धर्मांतराचं मोठं रॅकेट हे उघड झाल्याचं आपण बघू शकतो. जवळपास चारशेहून अधिक जणांचं धर्मांतर झालंय.
अगदीच, आणि हे सगळं साधारण पंधरा वर्षापासून सुरू होतं, तरी तपास यंत्रणाला याची माहिती कशी मिळाली नाही हा खरा तर प्रश्न आहे. दोन हजार तेवीस मध्ये एका इसमाला बिहारमध्ये अटक करण्यात आली होती, त्याने या संदर्भामध्ये माहिती देखील दिली होती. मात्र त्यावरती जर त्याच वेळेस तपास केला गेला असता तर हे प्रकरण तेव्हाच उघडकीस झालं असतं असं सांगितलं जात आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला गौरी, तर पुण्यामध्ये त्याने जमीन खरेदी करण्याचा प्रयत्न केला, लोणावळ्यामध्ये देखील त्याने अशाच पद्धतीने प्रयत्न केला, दुबईहून मोठ्या प्रमाणात पैसा त्याने मिळवला होता. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये त्यांनी या संदर्भामध्ये धर्मांतर केल्याची देखील माहिती सध्या मिळत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला इस्लामिक राष्ट्र जे आहेत, पाकिस्तान, तुर्की, त्यानंतर सौदी अरेबिया या देशामधील काही धर्मांध व्यक्तींनी त्याला नेपाळमध्ये पैसे पाठवले. वेगवेगळ्या शंभर अकाउंटवरती हे पैसे पाठवण्यात आले होते आणि त्यानंतर ते कमिशनने भारतामध्ये वळवते करण्यात आले होते. आता सध्या जर विचार केला तर त्या पैशामधून तो अशा पद्धतीने महिलांना धर्मांतर केलं जात होतं. जी महिला त्याच्यासोबत नीतू नावाची आहे तिचं देखील धर्मांतर केलं होतं आणि ते आणि हा बाबा आणि ती बाई असे दोघं मिळून अशा पद्धतीचं रॅकेट चालवलं जात होतं. तिच्या नावावरती देखील कोट्यावधी रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. आतापर्यंत या सगळ्यामध्ये साधारण जर विचार केला तर पाचशे कोटी रुपये नेपाळमधून भारतामध्ये आले होते. त्यापैकी दोनशे कोटींचा सुगावा जो आहे तपास यंत्रणांना लागलेला आहे. एटीएस सगळ्या तपा प्रकरणाचा तपास करताना आपल्याला पाहायला मिळते. दुसरा या सगळ्यामध्ये मुद्दा हा आहे की आता त्याच्या मागे नक्की देशातील काही लोकांनी त्याला मदत केली आहे का आणि हा धर्मांतरामागे नक्की त्याचा कोणता उद्देश होता, परराष्ट्रातून त्याला कशा पद्धतीने फंडिंग करण्यात आलं, त्या कंपन्या कोणत्या होत्या. साधारण जर विचार केला तर नेपाळमधील शंभर बँकांमध्ये हा पैसा ट्रान्सफर करण्यात आला होता आणि तो वेगवेगळ्या कमिशनच्या माध्यमातून पाच टक्के कमिशनच्या माध्यमातून भारतात आणला आणण्यात आला होता. यामागे त्याचा नक्की उद्देश काय होता आणि देशविरोधी त्याने काही या संदर्भामध्ये आणखी काही कारवाई केलेल्या आहेत का, काही दहशतवादी संघटनांशी त्याचा संबंध आलाय का, हे देखील यामध्ये पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर चारशे जे साधारण महिला आहेत त्या महिलांना जे इतर व्यक्ती आहेत धर्मांतर करण्यात आले ते व्यक्ती कोण आहेत, त्यांना कशा पद्धतीचं त्यांनी आमिष दाखवलं होतं ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्की शिवाजी, खरं तर पोलिसांकडून चौकशी सुरू आहे आणि त्या माध्यमातून पोलिसांकडून नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
त्यांच्यावरती काय
धक्कादायक असा हा प्रकार, धक्कादायक अशी ही बातमी म्हणावी लागेल. जवळपास चारशेहून अधिक जणांचं धर्मांतर केलं गेलेलं आहे आणि महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमधील धर्मांतराचं हे मोठं रॅकेट सध्या उघड झाल्याचं बघायला मिळत आहे. इस्लामिक राष्ट्राकडून खरं तर या छांगूर बाबाला मदत केली जायची, पैसे पुरवले जायचे आणि खरं तर पोलीस तपासातून या संदर्भात नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल.